नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनल Marathi Mind मध्ये. सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. काल मंत्रिमंडळ निर्णय झाला आहे, मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यामध्ये मंत्रिमंडळाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. सामाजिक व न्याय विभागामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि दिव्यांग योजना, म्हणजे दिव्यांगांचं ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे अपंगाचं, त्यांना आता दीड हजाराऐवजी आता अडीच हजार रुपयापर्यंत मानधन दर महिन्याला मिळणार आहे. याच्यामुळे खूप मोठा फायदा जो गोरगरीब अपंग लोक आहेत किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, ते वृद्ध लोक आहेत आणि संजय गांधी संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, या सर्वांना या याचा लाभ होणार आहे. याच्यामुळे तुम्हाला आर्थिक बळकट मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा खर्च, महिन्याचा खर्च भागवण्यास खूप मदत होणार आहे आणि लवकरच हे पैसे सर्वांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. ऑगस्ट महिन्याचे पैसे जर आले नसतील तर ऑगस्ट महिन्यापासूनच किंवा सप्टेंबर महिन्यापासून हा जी आर लागू होणार आहे. दहा पंधरा दहा ते पंधरा दिवसामध्ये अकाउंटला तुमचे पैसे येतील. जे अडीच हजार रुपये येणार आहे, आतापर्यंत दीड हजार येत होते, ते अडीच हजार येतील. आणि याच्या पुढे जर तुमचं अकाउंट अपडेट नसेल किंवा तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेसाठी पात्र असाल तर नक्की अर्ज करा. अर्ज करण्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच उपलब्ध होणार आहे, तरी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील पाठवा.